हाय, हॅलो, नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. सार्थक सुखदाला तिच्या रूममध्ये घेऊन येतो. सुखदाला सार्थकच्या ड्रेसवर एक डाग दिसतं. ती विचारू लागते, अरे हे कसला डाग बरं आता? सार्थक सांगू लागतो, ती पनीरची भाजी होती ना, त्याचा डाग आहे तो. सुखदा सांगते, पण मी तर भेंडीची आणि वरण होतं आणि मग पनीरचा डाग कसं काय आला बरं? सार्थक सांगू लागतो, ते कसं आहे, आम्ही येत होतो ना संगमनेरवरून, मध्ये वाटेत अण्णांना भूक लागली होती, आम्ही तिथे जेवण करूनच आलो होतो. सुखदा म्हणू लागते, अरे मग तू दोन वेळा जेवलंस, तिथेही जेवला होतास आता आणि इथेही जेवलास, मग तसं सांगायचं ना, मी फोर्स नसते केले तुला जेवण्यासाठी. सार्थक म्हणतो, अरे त्यात काय एवढं, तू थांबली होतीस माझ्यासाठी, त्यामुळे म्हटलं जेवूया, आणि तसे जेवणही खूप छान झालं होतं. सुखदा सार्थककडे पाहत राहते. सार्थक विचारू लागतो, आता तुला काय झालं बरं, पाय काही दुखत आहे का? सुखदा म्हणते, अरे नाही नाही, तसे काहीही नाही. तेवढे बोलून सार्थक तिथून निघून जातो. सुखदा म्हणते, अरे मला फक्त thanks म्हणायचं होतं, इतर वेळेस मी किती बडबड करते, आता मला फक्त thanks बोलता आलेलं नाही, काय सुखदा यार तू, असे म्हणून ती स्वतःशीच बोलू लागते. इकडे लीना सांगत असते, अण्णा आपण जो व्यवहार केला त्याच्यामध्ये आपल्याला 70% नफा झालेला आहे, हे घ्या 2000 आणि हे 5000. अण्णा विचारू लागतात, 70% नफा, वा मग तर चांगलाच नफा झाला आहे आपला. बरं तू 2000 तर मला कामाचे आपले मटेरियलचे दिले, हे 5000 कशाचे? लीना सांगू लागते, सार्थकने जी गाडी आणली होती आणि तो आपल्याला घेऊन गेला होता त्याचे हे पैसे आहेत आणि हे त्याला द्या. अण्णा सांगू लागतात, अरे तुला काय वाटलं, तो एवढा मोठा मालक आहे कंपनीचा आणि तो हे 5000 रुपये घेईल आणि त्याचं काम सोडून तो गाडी काय आपल्यासाठी आणला होता का असे वाटते तुला, आणि तो पैसे हे नाही घेणार. लीना म्हणते, त्यांनी हे पैसे घेवो अथवा न, हे त्यांची मर्जी आहे, तुम्ही काय करायचं ते ठरवा, पण मी हे 5000 रुपये मी घेणार नाही आणि ते नफ्यामध्ये सामील करणार नाही. पुढे आपण पाहतो, आदर्श सुखदाचा पाय टेस्ट करत असतो, म्हणजे तिला चाल असे बोलत असतो. सुखदा आता व्यवस्थित चालत असते. आदर्श म्हणतो, आता हिला बरं झालेलं आहे. पण सार्थक म्हणत असतो, अरे अजून काही टेस्ट करायच्या आहेत का, काही राहिलं आहे का, हॉस्पिटलला जायचं का आपण, असे म्हणतात. सुखदा म्हणू लागते, हो अजून काही टेस्ट राहिलेत का बघ, म्हणजेच एक्सरे वगैरे काय आहे का बघ अजून. आदर्श म्हणतो, हो हो, जे काही असेल ते सर्व टेस्ट करूया मग आपण. तसे म्हणतात. सार्थक चिडतो व म्हणतो, बरं तुम्हाला मजाकच सुचते ना, तसे म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे सुखदा म्हणते, अरे सार्थकला मजाकसुद्धा समजत नाही यार. इकडे आपण पाहतो, TV reporters कल्याणीकडे आलेले असतात, म्हणजेच आश्रमकडे आलेले असतात व त्यांना काही प्रश्न विचारत असतात. तुमचा आश्रम कसं चालतं, काय चालतं व सर्व कल्याणी सांगत असते. इथे जे कोणी आलेले आहेत ते स्वतःच्या जीवावर आहेत, म्हणजे ते सर्व कामे करतात आणि त्यांच्यावरच हे सर्व आश्रम एवढं चांगलं चाललं आहे आणि व्यवसायसुद्धा व्यवस्थित चालला आहे.
TV reporters म्हणू लागतात, बरं तुमचा एक फोटो काढतो आम्ही, म्हणजेच पेपरात आम्ही छापेल. कल्याणी म्हणते, नको, बाकीच्यांचं तुम्ही घ्या. TV reporters म्हणतात, बाकीच्यांचं तर प्रत्येक वेळेस आपण घेतो, पण तुमचा एकदाही आपण कधीही पाहिलेला नाही फोटो. तुम्हाला वाटत नाही का तुम्हीही प्रसिद्ध व्हावं असे? कल्याणी म्हणते, नको नको, तुम्ही बाकीच्यांचं घ्या, माझं नाही काढायचं मला. कल्याणीला भीती असतं की सार्थक फोटो पाहिला तर तो तिथे येईल व तिला तिथून घेऊन जाईल. तिला परत त्याच्या लाईफमध्ये जायचं नसतं व त्यांना त्रासही द्यायचा नसता, म्हणून ती अशी करत असते. पुढे आपण पाहतो सुखदा कंटाळलेली असते व ती आता विचार करते की फोन कोणाला करायचा आणि कोणाशी बोलायचं. तसे म्हणून तिला आठवतं व ती कल्याणीला फोन करते व म्हणू लागते, काय कल्याणी, काय करत आहेस बरं? कल्याणी म्हणते, आता तुला माझी आठवण आली? फ्रेंड्सला तू किती दिवसांनी फोन करत आहेस, विसरलीसच बघ तू नाशिकला जाऊन. सुखदा सांगू लागते, नाशिकमध्ये सर्व लोक खूप छान आहेत, खूप गोड आहेत. कल्याणी म्हणू लागते, तुला तिकडे कोणी राजकुमार भेटला की काय? सुखदा म्हणते, तसं काहीही नाही, पण आम्ही चांगले फ्रेंड्स आहोत आणि थोडा खडूसही आहे तो. इकडे शलाका धावत वृंदाच्या रूममध्ये येते व तिला सांगू लागते, आई तू पाहिलंस की नाही सार्थक काय करत आहे ते? सुखदाची किती काळजी घेत आहे तो. प्रत्येक क्षणाला तिला विचारतो, बरा आहेस की नाही, पाय बरं झालं की नाही? वृंदा म्हणते, मग काय झालं, विचारू दे ना त्याला. शलाका म्हणते, हे जर प्रेमात रूपांतर झालं तर मग काय करायचं आपण? वृंदा म्हणते, हे बघ, तसे काहीही होणार नाही आणि तू काय काळजी करू नकोस. शलाका सांगू लागते, तसे जर झालं तर सुधा काकू आपल्याला या घरामधूनच बाहेर काढतील. वृंदा म्हणते, तसे आपल्याला काहीही होऊ द्यायचं नाही, आपल्याला थांबवलं पाहिजे हे सर्व. इकडे सुखदा सार्थकला thanks बोलणार असते, पण तिला सुचत नाही की कसे बोलायचं. ती सार्थकला थांबवत असते, पण सार्थक काही थांबत नाही, तो ऑफिसला जातो. अक्कू म्हणू लागते, अरे काय झालं? तर सुखदा म्हणू लागते, अरे मला त्याला thanks बोलायचं आहे आणि कसे बोलू काही समजेना झाले. अक्कू म्हणते, काहीतरी त्यासाठी स्पेशल कर आणि स्पेशल पद्धतीने त्याला thanks बोल, त्यालाही बरं वाटेल. तसे म्हणून सुखदा म्हणते, बरं माझ्याकडे आता एक प्लॅन आहे. सुखदा सार्थकसाठी गिफ्ट ऑर्डर करते. अक्कू म्हणते, अरे काय आहे एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये आणि काय मागवलं आहेस बरं तू? ते गिफ्ट आणलेलं वृंदा पाहते व म्हणते, बरं गिफ्ट आणले आहेस का, कशी देतेस ते मीही पाहते. असे म्हणून ती तिथून निघून जाते. येथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.